दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता संघर्षाचा असा एक पेच निर्माण झाला की राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करावी लागली. शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी यावर दिलेली विधानं आजही चर्चेत आहेत. पण याचवेळी एक मोठा प्रश्न लोकांच्या मनात आहे, शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद का नाकारलं गेलं? याचवेळी भाजप आणि पवारांना उपमुख्यमंत्रीपद देण्यास तयार झाला, मग शिवसेनेला का नाही? यामागचं सत्य आणि राजकीय गणित काय होतं? चला तर मग सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहूया. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही. भाजपने एकशे पाच जागा मिळवल्या होत्या, तर शिवसेनेने छप्पन जागा मिळवल्या आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी आग्रह धरला. राष्ट्रवादी काँग्रेसने चोपन्न जागा तर काँग्रेसने चव्वेचाळीस जागा मिळवल्या होत्या. शिवसेनेने भाजपकडे आधीपासून पन्नास पन्नासचा फॉर्म्युला दावा केला होता, म्हणजेच अडीच वर्षासाठी शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल. मात्र भाजपने हा दावा स्पष्टपणे फेटाळून लावला. देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद देण्याची तयारी का दर्शवली नसेल? फडणवीसांना वाटत होतं की उपमुख्यमंत्रीपद दिलं तर शिवसेना अजून मजबूत होईल आणि भविष्यात भाजपसाठी आव्हान बनेल. त्यांना शिवसेनेचा प्रभाव रोखायचा होता, जो आधीच मुंबई महापालिकेत प्रबळ होता. जर उपमुख्यमंत्रीपद दिलं तर शिवसेनेला भाजपसोबत राहण्याचं मोठं कारण मिळालं असतं आणि शिवसेना स्वतःचं वेगळं अस्तित्व जपण्यासाठी स्वतंत्र मार्ग अवलंबणार होती. उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचा आग्रह हा मुख्यमंत्रीपदासाठी होता, त्यामुळे उपमुख्यमंत्रीपद ही त्यांच्यासाठी अपमानास्पद ऑफर ठरली असती. याच्या उलट भाजपने अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर देऊन राष्ट्रवादीच्या फुटीचं गणित मांडलं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांचा वेगळा गट असल्याचं दाखवत त्यांनी भाजपसोबत युती करून सरकार स्थापन केलं. भाजपला वाटत होतं की अजित पवारांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसला दुबळं करता येईल. देवेंद्र फडणवीसांना स्थिर सरकार स्थापन करायचं होतं आणि अजित पवारांच्या पाठिंब्यामुळे त्यांना एकशे सत्तर प्लस आमदारांचा आकडा गाठता आला असता. शिवसेनेशी वाटाघाटी करताना वेळ गमावण्यापेक्षा राष्ट्रवादीला तोडून सत्ता स्थापन करणं भाजपला अधिक सोपं वाटलं. शरद पवार यांनी राष्ट्रपती राजवट लागू करण्यामध्ये आणि शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. फडणवीसांच्या मते राष्ट्रपती राजवटीसाठी शरद पवारांनीच सूचना केल्या होत्या, पण पवार यांनी नंतर शिवसेना आणि काँग्रेसला एकत्र आणण्यासाठी प्रभावी मध्यस्थी केली. यामुळे महाविकास आघाडी स्थापन झाली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले. शिवसेनेने भाजपसोबतची युती तोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले की शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी मुख्य भूमिका बजावायची आहे. भाजपने दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतरही शिवसेनेला दुय्यम भूमिका दिली होती. यामुळे शिवसेनेला वाटलं की भाजपसोबत राहून त्यांचा पक्ष दुबळा होईल. जनतेचा प्रश्न असा आहे की जर भाजप अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद देऊ शकत होतं तर शिवसेनेला का नाही? हा प्रश्न आजही अनेकांच्या मनात आहे. शिवसेनेला मोठं स्थान मिळालं असतं तर कदाचित महाराष्ट्रात वेगळं राजकीय समीकरण पाहायला मिळालं असतं. पण राजकारणात युती आणि टाकातूट या संधी आणि स्वार्थाच्या खेळावर अवलंबून असतात. तर मंडळी, दोन हजार एकोणीसच्या सत्ता संघर्षाने महाराष्ट्राच्या राजकारणाला एका नव्या वळणावर नेलं. भाजप शिवसेनेचा जुना मित्रपक्ष वेगळा झाला आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं. तुम्हाला काय वाटतं, भाजपने शिवसेनेसोबत चर्चा करून त्यांना उपमुख्यमंत्रीपद द्यायला हवं होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.